ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. श्रीकृष्ण व पांडवांचे शंखवादन भाग दुसरा. ओव्या आहेत एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे त्रेपन्न आणि गीतेचे श्लोक आहेत सोळा, सतरा, अठरा. श्रीकृष्णार्जुनांच्या रथाचे वर्णन व त्या दोघांच्या शंखवादनाचे वर्णन केल्यावर ज्ञानदेव पांडव दळातील इतर वीरांच्या शंखवादनाचे वर्णन करत आहेत. श्लोक सोळावा. अनंत विजयम राजा कुंतीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय, नकुलाने सुघोष आणि सहदेवाने मणिपुष्पक. श्लोक सतरा व अठरा. काश्यश्च परमेश्वास शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शंखान् दध्मुः पृथक पृथक. महाधनुर्धर काशीराजा, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, शत्रूकडून कधी पराजय न पावलेला सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पुत्र, महाबाहू अभिमन्यू इत्यादिकांनी हे पृथ्वीपते धृतराष्ट्रा चोहोकडून सर्वांनी आपापले शंख वाजवले.
तव भीमसेनु विसणैला, जैसा महाकाळू खवळला, तेणे पौंड्र आस्फुरिला महाशंखू.
इतक्यात खवळलेल्या कृतांताप्रमाणे आवेश चढलेल्या भीमाने आपला पौंड्र नावाचा मोठा शंख वाजवला.
तो महाप्रलय जलधरू, जैसा घडघडीला गहिरू, तव अनंत विजयो युधिष्ठिरू आस्फुरित असे.
त्याचा आवाज कल्पांताच्या वेळच्या मेघगर्जनेप्रमाणे अति गंभीर असा मोठा झाला. इतक्यात धर्मराजाने अनंत विजय नावाचा शंख वाजवला.
नकुळे सुघोषू सहदेवे मणिपुष्पकू, जेणे नादे अंतकू गजबजला ठाके.
नकुलाने सुघोष व सहदेवाने मणिपुष्पक या नावाचे शंख वाजवले. त्या आवाजाने काळही गडबडून गेलं.
तेथ भूपती होते अनेक, द्रुपद द्रौपदेयादिक, हा काशीपती देख महाबाहू.
त्या युद्धभूमीवर द्रुपद, द्रौपदीचे पुत्र इत्यादी अनेक राजे होते. हा वीर्यशाली काशी राजा पहा.
तेथ भूपती होते अनेक, द्रुपद द्रौपदेयादिक, हा काशीपती देख महाबाहू.
तेथे अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अजिंक्य सात्यकी, राजश्रेष्ठ धृष्टद्युम्न व शिखंडी,
विराट आदी नृपवर जे सैनिक मुख्य वीर, तीही नाना शंख निरंतर आस्फुरिले.
विराट आदिक मोठे राजे जे महत्वाचे शूर सैनिक होते त्यांनी सर्वांनी निरनिराळे शंख एकसारखे वाजवण्यास आरंभ केला. संजय यांनी धृतराष्ट्राला श्रीकृष्ण व अर्जुन यांनी शंख वाजवल्याचे सांगितलं. आता तो वरील श्लोकांमध्ये पांडवांकडील इतर कोणत्या वीरांनी शंखवादन केले ते सांगत आहे. श्रीकृष्ण व पांडव यांनी आपापले शंख वाजवताच पांडव सैन्यात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. भीमानं पौंड्र, युधिष्ठिरानं अनंत विजय, नकुलाने सुघोष आणि सहदेवानं मणिपुष्पक नावाचा आपला शंख वाजवला. आणि त्यानंतर काशीराजा, शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे पाच मुलगे, सुभद्रेचा मुलगा अभिमन्यू यांनी आपापले शंख वाजवले. ज्ञानदेव हे वर्णन करतात की मग भीमाने पौंड्र, युधिष्ठिराने अनंत विजय, नकुलानं सुघोष आणि सहदेवानं मणिपुष्पक शंख वाजवला. पांडवांकडच्या शंखनिनादाने कालही गडबडून गेला. भीमाचे वर्णन करताना व्यासांनी त्याला भीम कर्मा हे विशेषण योजले आहे, तर ज्ञानदेवांनी त्याला जैसा महाकाळ खवळला अशी उपमा दिलेली आहे. भीम त्यांना खवळलेल्या यमाप्रमाणे दिसला. युधिष्ठिराने द्यूताच्या पटावर आपले राज्य हरल्यानंतर द्रौपदीला पणाला लावल्यावर एकटा भीमच खवळून उठलेला आहे. किंवा वनवासातही तो युधिष्ठिराला दोष देऊन आपले राज्य लगेच परत मिळवण्यास सांगत आहे. तेरा वर्षांची वाट पाहण्यास तो तयार नाही, कारण तेराव्या वर्षाच्या अज्ञातवासाच्या मागचा दुर्योधनाचा कुटील हेतू त्याने ओळखलेला आहे. किंवा अज्ञातवासात असताना कीचकाकडून द्रौपदीला त्रास होत आहे हे कळताच त्याने कीचकाचा वध केलेला आहे. पुढे महाभारतीय युद्धातही जवळजवळ सर्व कौरव त्यानेच ठार मारलेले आहेत. त्यामुळे ज्ञानदेव त्याच्यासाठी यमाप्रमाणे खवळलेला हे जे विशेषण वापरतात ते सार्थच आहे. सहदेवाने शंख वाजवल्यावर काशीराज, शिखंडी, धृष्टद्युम्न, विराट, सात्यकी, द्रुपद, द्रौपदीचे मुलगे अभिमन्यू या सर्व वीरांनी आपापले शंख वाजवले. सगळ्या शंखांचा एकदम झालेला निनाद आसमंतात भरून राहिला. त्या शंखनिनादाचा परिणाम काय झाला ते पुढे ज्ञानदेव सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.